दाखवतोय तुम्हाला पहिल्या पहिलं खड्डे होती आता खड्डा नाही भरून किती दिवसात भरलं तुमचं हे दीड महिना दीड महिन्यामध्ये दुसरी गोष्ट तुम्हाला अँजोप्लास्टीचा प्रॉब्लेम होता हा अँजोप्लास्टीसाठी तुम्हाला एच के दिला बरोबर तर एच एल के घेण्या तुम्हाला काय फरक पडत होता काय पडला होता एच एल केची बॉटल घ्यावं छाती जोडत होत हे तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झालंय का त्याचं पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला छातीमध्ये धडधड होत होते तुम्हाला हे चालू केलं तुम्हाला पूर्ण बंद झालं आता रिलॅक्स वाटत आता आता परत नाही ना आता हे होईल

कि मग ले ले no no. ते लेवल कमी कारण आता जे औषध घेत आहे तुम्ही ते पूर्ण जखम्याकडे चालले जखम्या पूर्ण भरली की तुमची शुगर लेवल सुद्धा कमी इन्सुलिन वगैरे नाही इन्सुलिन बंद झालं सर इन्सुलिन नव्हतं गोळ्या पण तुमच्या कमी होत्या दवाखान्यात देतात पण आता गोळ्या किती टाइम चालू एकच टाइम चालू म्हणजे पण गोळी बंद होऊन जाईल ठीक आहे हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय